नरकात जातं.
काय म्हणले?
नरक चतुर्थी उद्या पहिली आंघोळ आहे उद्या.
हा.
आणि जी बिना दिवस उगवच्या पुढं आंघोळ करीन ती नरकात जातं.
नरकात जात.
उद्या आंघोळच नाही करायची मग.
किती किती वाजता उठल्यावर नरकात जात?
ती सकाळचं लवकर उठून आंघोळ करायची असते दिवस उगवच्या पुढं आंघोळ केल्यावर जात होतं
नऊ वाजता उठव ग पूजा मला.
नऊ वाजता दिवस उगवते सात वाजता.
हा हा. काय स्वर्गात सगळ्यांनी सगळ्यांनी स्वर्गासाठी कष्ट केल्यावर नरकात जाणार कोण मला सांग.
एकच दिवस फक्त एकच दिवस पहिली आंघोळ म्हणलं.
सगळे स्वर्गात जायच्यात म्हणून पाप कमी करतात.
तुमच्यासारखे अरे तुमच्यासारखे आळशी माणसं ना- दिवस उगाय नाही संध्याकाळी करते नाही की आंघोळ्या.
नाही लय हाय तर ते नऊ दहा वाजता करतात.
नाही ना.
फक्त गावाकडली माणसंच पहाटे लवकर उठून करतात शहरातली नाहीत.
मग आपली आपण गावाकडचंच आहे की आपण काय शहरातलं आहे का?
नाही सांगतोय मी.
आता एक चार दिवस आले शहरात म्हणून टुरू टुरू.
कसं आलं आहे?
टरू टरू
टुरुक टुरुक.
मग काय आता एक शहरात आले आपण.
बरं साडी कशी आणलेली सांगा.
चांगलं मस्त एक नंबर.
एक नंबर ना?
हा.
हम्म.
त्यांना.
भांड माझे एक नंबर आहे.
चल एक मुका घे आता.
दे.
मी नाही त्या सुनाचा घे की एक मुका. माझा कालच घेतलाय.
समज तिचा तिचा का पण घ्यायचा?
तिने मला तिने वडून नेलं ना साड्या आणाय.
साडी तुम्ही आणली. म्हणून का?
तू नको म्हणत होती तरी तिने घेतली नाही म्हणली आत्याला घेतली तरच मला घे नाही तर मला पण नको.
मग तिला माहिती आहे मला साड नाही.
त्या मला म्हणल्या तुझ्या मनाने कुठला आणू नको पांढरा आणू नको निळा आणू नको.
मग तिला म्हणलं काळा पांढरा हिरवा आणि निळा हे चार कलर सोडून कोणचा घ्या.
तिने आणलाय की निळा पण ती तिला घेतलाय.
हम्म. निळा तिला आणलाय तिने.
तुला लाल दिलाय.
निळा नसेल ती मोरपंखी दिसतोय कलर.
मोरपंखी मोरपंखी.
हा मोरपंखी आहे निळा नाही तो.
पण मीच मीच म्हणलं लाल आयला घे आयला लाल आवडते.
हम्म. माझा कलर सगळ्याला माहिती आहे. सोमाला माहिती तुला माहिती आपाला माहिती पोरीला बी माहिती सगळ्याला लाल पिवळं चॉकलेटी असलं
हम्म, लाल आवडतो ना? हे काय दिसतंय की अंगावर पिवळं.
तिथं होती पिवळी साडी.
असला आवडतं. हं. हे मग असलेच कलर आवडतात.
शंभू आपल्याला आणायच्यात उद्या कपडे हो.
वैशीला पण माहिती आहे माझा कलर कसला आहे.
उद्या जा जिंत्याला जाताना घेऊ कपडे. जोड आकाश कंदील आणि झोप आता आम्ही तिघच राहिलो. आपा मी आणि शंभू.
तुला आणलेत ना ती दिवशी?
ती कधी ती वय ती कार्यक्रमाला आणलेली.
हा काल का परवा दिवशीच आणले ते की.
ओगा इथंच आहे.
कुठले?
धुलन धुवून टाक.
परवा दिवशी तू आणते की.
हम्म. माझा आठवड्याला ड्रेस असतोय ह्यो.
अहो, कृष्णा म्हणला नाही तुम्हाला आणले पप्पा मला आणलं नाही ते अंगात
ती काय अंगात
हे काय हो की
मिळून बसलेला.
पॅन्ट आहे की.
अंगातले हे हे काय एक दोन हजार माझा माझी रोज दिवाळी असते.
एक धुणं झालं. आता उद्या आणलं की दुसरं धुणं होतंय. आता निरम्यात घालून द्यायची आधी पाण्यात टाकून धुणे.
पहिले बी सहा सहा महिने कपडे धुत नाही दिवाळी दिवाळीला एक घ्यायची आणि गुढीपाडव्याला एक घ्यायची जत्रेला.
जत्रा.
दोन वर्षात दोनदाच कपडे असायचे.
आता रोज असं का?
आता मला आठवड्यात नाही एक.
आता रोज म्हणलं आता रोज म्हणलं आठवडा पंधराशेत म्हणलं तरी हे आणली कपडे.
ही ह्यो बघ ही घेतला मागच्या दोन चार दिवसात. त्याच्या आधी मागच्या आठवड्यात एक घेतला होता ती माहिती नाही पॅन्ट ती. तोक तोक तिथं धुयाला टाक. कुठे ती
ती
आठवड्यालाच कपडे घेतल्यावर
पॅन्ट?
नाही तिकडे.
आहे का?
होय आठवड्याला कपडे घेतल्यावर पहिले कपडे तर फाटले पाहिजे की.
तरी आपणला दिलं ह्यांनी नव्या पॅन्टी हाय अशा.
तो आपाचा ते एवढा ढिगारा लागलाय.
हाय हाय शर्ट आहे ती नवीन.
सगळे तर आपाचे कपडे मोजले का नाही? प- पन्नास एक सदर.
भरत्या पन्नासशे ही भरत्या पॅन्ट भरत्या आपण तो गटुडं कसं टाकलं तो आणायचं फेकून यायचं आणायचं फेकून यायचं आणायचं एका सुद्धा गडी नाही.
तर चला झोपू दे आता. ए पूजा.
खावा पोटाला काहीतरी आणि झोपा.
हम्म.
सकाळच्या बारी उठा लवकर.
तिला विचार की.
फटाक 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 वाजत
मला मी सांगते की.
तिला तिला विचार की भूक आहे का? बाहेर खाऊन आलं तर आई.
होय.
मी नावा काय खाल्लं.
नाही खायला का खाल्लं सकाळी
त्यांनी नारळ पाणी पिले परत बिर्याणी पण खाल्ली.
मी नारळ पाणी पिलो. मी नाही खाल्ली तू खाल्ली.
कालवण र होय र.
खाल्ली की.
थोडी खाल्ली.
कालवण आहे का कालवण असेल की.
हम्म? हाय की थोडस.
अन खावा आता घास घास सकाळच्या बारी खायचं नाही.
मी नको म्हणतोय खायला बाहेरचं पोट दुखतं माझं.
कशाला खात असतो मग पोट दुखतो
यो हिने ओढून नेलं.
अयो ओढून गेलं.
ते कशाला नाही ओढून तूच गेला असं ना
नको.
मला लय कंड एक खाऊन इकडे घरी येऊन हागून कराय.
अहो त्यांनी म्हणलं भूक लागली घरी काय आहे? म्हणलं कालवण हाय. ती म्हणलं मला घरचंच खाऊ वाटाना का काय माहिती. मग म्हणलं काय तसलं खायला चल म्हणलं काय माहिती.
मी
परत म्हणलं ज्यूस म्हणलं ज्यूस नको म्हणलं या तुम्ही पिऊन. अं, परत म्हणलं काय खाऊ परत म्हणलं
आईस्क्रीम का आणलं नाही आम्हाला सांगितलं होतं की आणायला.
कोणी सांगितलं?
नाही कृष्णा सांगितलं होतं नाही कृष्णाने सांगितलं होतं की आईस्क्रीम आणा म्हणून.
कधी? कोणाला सांगितलं?
ह्याला सांगितलं होते की. ते म्हणला लेकर राहते तर म्हणतो पिवडी सांगितलं पिवडी
मग त्यांनी ते ज्यूस नारळ पाणी पिलं मी म्हणलं बिर्याणी खायला झालं भूक लागली. ती म्हणलं त्याने भूक नाही राहत माझी.
मग काय खाल्लं?
माझं अजून पोटात दुखत
नारळ पाणी पिलं परत म्हणलं
तू न
नारळ पाणी.
चल.
होय र तू न बाहेरचं खात जाऊ नको बाहेरचं खाण्याने पोटात दुखतं तुझं.
हम्म. खरंच मी तिला म्हणलं होतं नको मला पण ती
अरे तीन आज एक ती होती संग म्हणून होय?
अहो तुम्ही आता नको तुम्ही बाहेर गेले असं.
माझ्याच पुढं बसली बिर्याणी खायला म्हणलं तोंडाला पाणी सुटणार का नाही? कसं असतं
बरं लिंबू सोडा पी.
लिंबू सोडा.
कशाचा लिंबू सोडा?
अहो लिंबू लय प्यायलं होतं माझं दात आंबलं.
खरंच तू बाहेरचं खात जाऊ बाहेरचं खाल्ल्याला चांगलं नसतं. बाहेरचं अन्न पाणी कसं असतं कसं नसतं. घरचं कसं ग माणूस ओजी निजीने करतं शिस्त बिस्त खातं चांगलं.
हो.
उठतोय सुट्ट्या हॉटेलाला जातोय बाहेरचं खातोय.
नाही खरंच शपथ पूजा.
पोटात दुखत नका काय होईल तुझ्या?
मग कस तरीच व्हायला लागलं आता शपथ. मी शर्ट पण काढला आता त्यासाठी.
तरी तसलं काय हो म्हणलं होतं खायचं?
मंचुरियन.
मंचुरियन.
आहे तुला माहिती आहे मंचुरियन काय असतं?
नाही मी
डोसा.
माहिती त्यांना.
जातच नाही का खातच नाही तुम्हाला कसं माहिती होईल?
डोसा.
आत्या हो काही गळ्यातलं मागवलं.
कुणाला?
ऑनलाईन.
सगळं हिसट.
हा.
चांगलं आहे केवढ्याचं?
केवढ्याचा सांग आता.
असं चार पाचशे रुपयाचं.
हम्म, चार पाचशे एकशे वीस रुपयाचा आहे.
होय. हा एकशे वीस रुपयाला एवढंच येत असतं येत येत असतं.
त्याच्या मायला दाखव का तिला किंमत पूजा.
हे किती आहे?